थोडंच खाल्लेलं कधी पण चांगलं असते. कालच्या व्हिडिओला लेट झालं, आज मला सप्लाय बॅलन्स कोण आले मागं. काल संपलेला बॅलन्स माझा अपलोड करायला नाही नेट, आणि ते व्हिडिओ झाले दोन जी बीचं, घरच्यांना एक दीड जी बी, सगळं झाले बोंब बोंब. डॉगीज बाई पण व्यायाम करायला लागले सकाळच्या पारी. आज शनिवार समोर रस्ता एकदम सामसूम आहे, म्हणजे काय गर्दी नाही काय नाही, एकदम कसं निवांत. तेव्हा डॉगी भाई पण आलेला आहे इकडे. तेव्हा कसं आहे गोंडच एवढी चिमणमचं असं आहे, असा आहे बंडा लाडा येते लाडात, मी चावत नाही आणि असलं कुठे चावत नाही की नाही चावते. ऊ म्हणते ऊ हात दे हात देत ना, काय करते यू यू देते हात देते नाही शिमडो हात दे की. चला पुढं आणि डॉग आहेत आमचा डॉक्टर. तर व्लॉगिंग चालू तर केलंय, माणसं बघतात कशी बघतात ते काय काय बोलतोय, ई माणसं बघतात हसतात ओळख दाखवतात, पण भारी वाटते, सपोर्ट करतात. गावातले माणसं चांगले आहेत. ते गावचे कर्मचारी, सरकारी गव्हर्नमेंटचं आपलं सहकारी. आपलं नाव काय सर?
सिद्धराम शिंगारे.
सिद्धराम शिंगाळे.
नाही तर वाघ आहे बाबा, मालकी बिलकी आमच्या भारी बिलकी वेशी नको.
काय तर बोला चांगलं.
चालते काय राहतास?
काय नाही, व्लॉगिंग चालू करावले, बघूया.
हम्म.
तुमचा असू दे सपोर्ट, लाईक करा, शेअर करा.
नाही, हाय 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 बिनकोत वाघ आहे.
काय तर म्हणा आणि काय तर.
नाही नाही, हा असं सोड, बिंदास बेटा, तुझ्या पाठीशी आमचा हे आहे, वरदान आहे.
आत्ता बॅलन्स मारलाय, आता थोड्या वेळात की नाही एक पंधरा वीस मिनिटात व्हिडिओ अपलोड करणार, निघणार कामावर. तुम्हाला आमच्यातल्या काही गाय दाखवतो. कुठली बाई कशी आहे लक्ष्मी आमची गाय, ही मारते मला नो सुटाई. कोल्हापुरात सगळ्या फास्ट होणार काम माझं तर पाच मिनिटात नेलेलं एकदा. आली दुकानला, त्याला लावायची हजेरी.
ते आम्ही वर्ग गेले तिकडे जाऊन बरं. तिकडे त्यांनी सुरुवात केली त्या I C वाल्याने.
अटेंडन्स तर लागलेली आहे.
कसं काय दिसतं ते?
पुढे
ते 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 सुटून येते.
हे आपले मॅनेजर सर आहेत आणि हे आहे त्यांचं दोस्त. आपलं नाव आहे सर आपले सागर मागं आपले एसचे जुने कस्टमर म्हणायचं.
सागर म्हणणार. जुने कस्टमर.
तयारी चालू आहे आपली, लवकर विजिट करा.
नको विजिट करा आणि ऑफर पण भरपूर आहेत, बिगेस्ट ऑफर आहे की नाही.
बिग बिग.
तर आपलं जरा जरा आता डिस्प्ले कंप्लीट व्हायला लागले, आपण बघू शकता. हो सर इकडे बघा, हाय म्हणा, हाय म्हणा. आणि कुठे यायचं आपण?
आहे राजारामपुरी चौथी गल्ली, बस बस रूट राजारामपुरी चौथी गल्ली.
राजारामपुरी चौथी गल्ली. हे आमचे मामा यायला लागल्यात.
काय बाबा काय?
बोला की हाय म्हणा, सपोर्ट म्हणा, big support, Big support भावा.
I big support.
टाइम हे कर हे कर. शॉप बंद करून आता चाललोय घरी. आता जाताना जरा सिनेमॅटिक रस्ता दाखवतो आणि आजचा ब्लॉग इथं संपत आहे.